आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर 2, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला.
अंबरनाथमध्ये रस्त्याच्या मधोमध उभारण्यात आलेल्या कमानीमुळे एक भली मोठी टाकी घेऊन जाणारा ट्रेलर अडकून पडला आहे. कल्याण बदलापूर महामार्गावर Kalpana Hotel समोर हा ट्रेलर अडकून पडला आहे. अंबरनाथ शहरात मोठी MIDC असून तिथल्या कंपन्यांमध्ये अवजड उपकरणांची ने आण नेहमीच सुरूच असते. अशाच प्रकारची एक मोठी टाकी घेऊन एक ट्रेलर बदलापूरहून उल्हासनगरच्या दिशेने जाण्यासाठी निघाला होता. मात्र Kalpana Hotel समोर नगरपालिकेचा मुख्य चौकात लावण्यात आलेल्या कमानीमुळे हा ट्रेलर अडकून पडला आहे. जोपर्यंत ही कमान हटवली जात नाही तोपर्यंत हा ट्रेलर तिथून जाऊ शकणार नसून आता ही कमान कधी काढतात आणि ट्रेलर कधी रवाना होतो हे पाहावं लागणार आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.